मित्रांनो, मला असं वाटतं की आपले जे काही स्वप्न असतील ते वेळ असतानाच पूर्ण केले पाहिजेत. आणि असंच एक स्वप्न आम्ही तीन मित्रांनी 2015मध्ये बघितलं होतं की आमचं कॉलेज शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आम्ही तिघेजण एका महिन्याच्या लॉंग ट्रिपला सोबत जायचं.
नमस्कार मित्रांनो, ही स्टोरी आहे एका अशा अनोख्या प्रवासाची आणि या जर्नीमध्ये असणाऱ्या तीन जिवलग मित्रांची, ज्या तीन मित्रांनी 2015 मध्ये एक स्वप्न बघितलेलं की कॉलेज संपल्यानंतर आपण एक लॉंग ट्रिपला सोबत जायचं. आणि बघता बघता नंतर कॉलेजही संपलं आणि त्यानंतर आमच्यातला प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने दुसऱ्या सिटीमध्ये शिफ्ट झाला. आणि आम्ही जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न त्याच रूममध्ये राहिलं ज्या रूममध्ये आम्ही रूममेट्स म्हणून राहत होतो. त्यामुळेच आम्ही आज 9 वर्षानंतर आम्ही तिघे निघालोय आमचं स्वप्न पूर्ण करायला, म्हणजेच एक महिन्याच्या लॉंग ट्रिपसाठी. गुड मॉर्निंग मित्रांनो, माझं नाव नितीन आणि
नाव लक्ष्मण. फ्रेंड्स, माझं नाव दत्ता.
स्वागत आहे तुमचं आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये.
मित्रांनो, आत्ता टाइम झालेला आहे सकाळचे 6 वाजून 10 मिनिटं आणि आम्ही सध्या एक्सप्लोर करत आहोत ताज हॉटेल आणि गेटवे ऑफ इंडियाचा हा परिसर. अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर असलेले हे ताज हॉटेल जमशेदजी टाटा यांनी 1903मध्ये बांधले होते आणि आजही म्हणजे सुमारे 120 ते 122 वर्षानंतरही हे भव्य दिव्य हॉटेल त्याच्या वास्तुकलेसाठी आणि लक्झरी सुविधासाठी भारतातच नाही तर जगात ओळखले जाते. ताज हॉटेल आणि गेटवे ऑफ इंडिया हे आपल्या मुंबईतील दोन प्रसिद्ध आणि ऐतिहासिक ठिकाणे आहेत. त्यामुळेच या परिसरात दररोज हजारो टुरिस्ट भेट देत असतात. यामध्ये फक्त स्थानिकच नाही तर फॉरेनर्स देखील समाविष्ट आहेत. आम्ही तीन मित्रांनी आमची जी ट्रिप आहे ती मुंबईपासूनच स्टार्ट केली आहे. काल आम्ही मुंबईला आलो आणि आता आपण काय करू, gate way of India explore करू आणि त्यानंतर आपण पुढचा प्रवास सुरू करू. सकाळची वेळ असूनही आज भरपूर टुरिस्ट आपल्याला इथे बघायला मिळत आहे. गेटवे ऑफ इंडियाकडे जाण्यापूर्वी इथे आपल्याला सिक्युरिटी रिझनसाठी आपल्या बॅग स्कॅन करावे लागतात आणि त्यानंतरच आपल्याला पुढे एंट्री दिली जाते.
मित्रांनो, 15 ऑगस्ट 1947 रोजी जेव्हा आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा याच ठिकाणावरून ब्रिटिशांनी भारत देश सोडला होता. तेव्हापासून हे ठिकाण एक ऐतिहासिक ठिकाण म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर याच ठिकाणी स्वातंत्र्याचा आनंद देखील साजरा केला होता. गेटवे ऑफ इंडियाच्या अगदी जवळच elephanta caves आणि टॉड किल्ला देखील आहे, ज्यासाठी आपल्याला इथून फेरी मिळेल. ही समोरची जी फेरी जाते ही जाते एलिफंटा केव्जसाठी, ज्याचं फेअर, ज्याचं तिकीट तुम्हाला प्रति माणसासाठी 300 रुपये पडेल, ज्यात तुमचं जाणं आणि येणं दोन्ही पण इन्क्लूड आहे. आम्ही सध्या एलिफंटा केव्जला वगैरे जात नाही, याचं एकच कारण आहे की आता टाईम झाला आहे सकाळचे 10 वाजून 15 मिनटं आणि आम्हाला यानंतर जायचं आहे काश्मीरला. त्यासाठी आमची दुपारी 12 वाजता ट्रेन आहे बांद्रा टर्मिनसवरून. तर बघायला गेलं तर आमच्याकडे आता फक्त 2 तासच शिल्लक आहेत, ज्या 2 तासामध्ये आम्हाला इथून आमच्या हॉटेलवर जाऊन आमच्या बॅग्स वगैरे घेऊन CSTला पोहोचायचे आणि CSTवरून बांद्रा टर्मिनसला देखील पोहोचायचे. त्यामुळं हा ब्लॉग इथेच थांबूया आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. बाय the way मित्रांनो, हा माझा यूट्यूब प्लॅटफॉर्मवर पहिलाच ब्लॉग आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये काही कमी जास्त झाला असेल तर माफी असावी आणि मनापासून धन्यवाद तुम्ही व्हिडिओला इथपर्यंत बघितल्याबद्दल. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही देखील आपल्या या प्रवासाचा भाग होऊ शकता. Thank you आणि thank you so much.